मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यानंतर तरी हा रस्ता सुधारला जाईल का असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र आपण पाहतोय की प्रवाशांमध्ये आता संतप्त प्रतिक्रिया समोर येते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
मी सध्या मुंबई नाशिक महामार्गावरती आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून खड्ड्यांमधून प्रवास करून वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात त्रास जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. याच महामार्गावरती मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना या महामार्गावरून प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. तर एकीकडे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली देखील पाहायला मिळते. त्यामुळे आज म्हणजेच शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः शहापूरपर्यंत म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावरून प्रवास करत करणार आहेत आणि या संपूर्ण खड्ड्यांची पाहणी देखील करणार आहेत. त्यामुळे एकीकडे या खड्ड्यांच्या साम्राज्यातून वाहन चालकांना मोठा सामना करावा लागतोय, वाहतूक कोंडीचा असेल, त्याचप्रमाणे जे काही मणक्याचे त्रास आहेत किंवा कारण खड्ड्यांमधून प्रवास करताना मोठ्या प्रमाणात गाडींना हादरा बसतो आणि यामुळे मणक्याचे आजार देखील काही वाहन चालकांना होत असतात. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरी आज दौरा करणार असले तरी सुद्धा या दौऱ्यातून काय निष्पन्न होतंय, जे ठेकेदार आहेत, कंत्राटदार आहेत ते या खड्ड्यांकडे कशा प्रकारे पाहतायत किंवा हे खड्डे लवकरात लवकर मुजवतायत का आणि या संपूर्ण त्रासातून वाहन चालकांची सुटका होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बॅरटसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई नाशिक महामार्ग.